Maharashtra Kesari स्पर्धेत यंदा मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या पद्धतीने शिवराज राक्षे याने पंचाला लात मारली आणि त्यानंतर हा गोंधळ अ, पाहायला मिळाला होता. यानंतर पंचांनी देखील त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. अ, या सगळ्या अ, एकूण वादाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आता नेमकी या पुढच्या काळात कारवाई अ, शिवराज राक्षेवरती असो किंवा पंचावर नेमकी काही कारवाई करणार आहे का, या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्या सोबत या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर महासंघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे आहेत. आप्पा, काल जो काही प्रकार घडला, तुम्ही जर बघितलं, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होता, काय नेमका हा प्रकार होता?
शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळची मॅटवरली अंतिम फेरीची लढत होती आणि त्या लढतीमध्ये पृथ्वीराज मोहोळने शिवराजला ढाक मारली. ढाक मारल्यानंतर शिवराज चितपटीच्या पोझिशनला गेला आणि त्यावेळेस पंच जो प्रमुख आहे, म्हणजे जो पंच होता, त्या पंचाने मॅट चेअरमन आणि साईड पंचाकडे कुस्ती मागितली आणि त्या दोघांनी त्याला कुस्तीची सहमती दिली आणि सहमती दिल्यानंतर मुख्य पंचाने कुस्ती निर्णय घोषित केला आणि शिवराजला चितपट घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर शिवराज असेल किंवा शिवराजचे जे वस्ताद आहेत त्या दोघांनी चॅलेंज फेकलं, परंतु आर्टिकल यू डब्ल्यू डब्ल्यूचं आर्टिकल एकतीस नुसार ज्या वेळेस कुस्ती चितपट होते आणि त्या चितपट कुस्ती कुस्तीला मॅट चेअरमन आणि मुख्य पंच यांची सहमती असते, त्यावेळेस ते चॅलेंज स्वीकारलं जात नाही, चॅलेंज पाहिलं जात नाही. हा जागतिक कुस्ती महासंघटनेचा नियम आहे आणि त्या नियमानुसार आमची इच्छा असून सुद्धा आम्हाला ते जागतिक कुस्ती महासंघटनेच्या नियमानुसार ते चॅलेंज पाहता आलं नाही. आता शिवराजचे किंवा त्यांच्या वस्तांचे आरोप होत आहेत की तुम्ही ते व्हिडिओ पाहायला पाहिजे होता, परंतु तो व्हिडिओ पाहायचा अधिकार आम्हाला केव्हा असता ज्यावेळेस मॅट चेअरमन म्हणाले असते की माझ्या चितपटीला माझा विरोध आहे. परंतु संपूर्ण म्हणजे मॅट चेअरमन असेल, कुस्तीचे कुस्ती प्रमुख असेल किंवा साईड पंच असेल, या तिन्ही पंचाचं एकमत झालं आणि एकमत झाल्यानंतर ते चॅलेंज स्वीकारलं जात नाही असा जागतिक संघटनेचा आर्टिकल थर्टी वन नुसार हा नियम आहे. मला असं वाटतं यू डब्ल्यू डब्ल्यूच्या वेबसाईटला गेलं आणि आर्टिकल एकतीस आपण तपासलं तर हा नियम तुम्हाला वेबसाईटला पाहायला मिळेल.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं की रिव्ह्यू पाहता येत नाहीये, बरोबर आहे, पण जो निर्णय पंचांनी दिला होता तो चुकीचा होता हे तरी तुम्ही मान्य करताय का? म्हणजे ज्या पद्धतीने सध्या पैलवानांमध्ये चर्चा आहे किंवा जे काही पंच बोलतात की निर्णय जो दिला होता अतिघाई खरं तर पंचांनी केली आणि त्यामुळे तो निर्णय अ, चुकीचा दिला गेला.
नाही, मला असं वाटतं सकाळपासून मी शिवराजच्या पण बाईट पाहिल्या, शिवराजच्या घरच्यांच्या पण बाईट पाहिल्या. ज्यावेळेस शिवराजकडनं आम्हाला पंचाविरुद्ध ऍप्लिकेशन येईल आणि शिवराज आम्हाला सांगेल की आप्पा आम्हाला पंचाविरुद्ध आपलं म्हणजे पंचाविरुद्ध अर्ज करायचा आहे आणि पंचाने चुकीचा निर्णय दिलाय, त्यावेळेस महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने शंभर टक्के कमिटीची स्थापना केली जाईल आणि पंचाने दिलेला निर्णय चूक आहे की बरोबर आहे हे पाहिलं जाईल आणि त्याच्यामध्ये जर पंच दोषी आढळले तर शंभर टक्के पंचावर सुद्धा कारवाई होईल.
बरं, पंचावन्न कारवाई होईल असं तुमचं म्हणणं आहे. मात्र आत्ता त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं अ, जे काही आहे किंवा इतर जे पैलवानांचं म्हणणं आहे की शिवराज राक्षेवरती अन्याय झालेला आहे, एक राजकारण झालेलं आहे, असा सुद्धा आरोप थेट केला जातोय.
नाही, आपण जर पाहत असाल ना तर आतापर्यंत जेवढ्या महाराष्ट्र केसेस झाल्यात त्या पन्नास टक्के महाराष्ट्र केसरी असे वादविवाद झालेले आहेत. आणि जो खेळाडू नाही का पराभूत होतो तर त्याला काहीतरी कारण लागत असतं. त्यानुसार हे दरवर्षी मागच्या वेळेस सिकंदर शेखच्या वेळेस कारण झालं, त्याच्या मागच्या वेळेस ज्यावेळेस विजय चौधरी आणि किरण भगतची कुस्ती झाली त्यावेळेस असंच कारण झालं. जालन्याला पण मला असं वाटतं काकापोर आपले चार पहिलवान नाही का रिटर्न घेऊन आले परत. तर हे दरवेळेसचं कुस्तीतलं ते म्हणजे म्हणजे तो ड्रामा चालूच असतो. परंतु एखाद्या पंचाला मारहाण होणं हे शंभर टक्के निषेधार्थ आहे. मला असं वाटतं जर पंचाला मारहाण झाली आणि उद्या महाराष्ट्रातल्या सर्व पंचांनी ठरवलंच की आम्हाला कामच करायचं नाही, तर महाराष्ट्रातल्या स्पर्धा कोण घेणार, हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर, नाही, जे घडलं ते चुकीचं घडलंय हे बरोबर आहे. मात्र आता चंद्रहार पाटील त्यांनी सुद्धा आरोप केलाय की ते म्हणतात की गोळ्या घातल्या पाहिजे होत्या, नुसत्याच लात नव्हती मारायला पाहिजे, मग पंचांना थेट गोळ्या घातल्या पाहिजे होत्या. तुमचं
नाही नाही, चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी आहेत, माझे एकदम जवळचे मित्र आहेत. रागाच्या भरात आमचा नाही का पैलवान गडी एखादा शब्द बोलून जातो, पण असू दे आता काय आमचा गडी सगळे आमचे पैलवान. काल शिवरायांनी लात मारली, आज चंद्रकांत पाटील हार पाटील जर असे म्हणत असेल, मी ते ऐकलं नाही, व्हिडिओ नाही पाहिला, पण चला आमचाच मित्र आहे, आज म्हणलं असेल तर उद्या त्याला आज लावून काय आपण चुकीचं बोललो म्हणून.
बरं, पण या सगळ्या प्रकरणात शिवराज राक्षेवरती पण काही कारवाई होईल काय या सगळ्याच्या?
नाही, ऑलरेडी कालच्याला संपूर्ण पंचांनी एकत्र बसून एक तास तिथं आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर संपूर्ण पंचांचं म्हणणं असं होतं की या दोन्ही पैलवानांवरती गुन्हे दाखल करावेत आणि सगळे पंच अडून बसले होते. परंतु शिवराज राक्षे आता नोकरीस लागलेला आहे, त्याला जॉईनिंग पत्र आले आणि महेंद्र गायकवाड सुद्धा रेल्वेमध्ये नोकरीस लागणार आहे. हे आमचं वादळ असंच चालू राहायचं, परंतु आमच्या ह्या वादळाचा फटका ह्या दोन पैलवानांना बसू नये आणि त्यांना आयुष्याच्या त्यांना ज्या नोकऱ्या मिळणार आहेत या नोकऱ्याला कुठे अडचण येऊ नये म्हणून आमचे काल म्हणजे आमच्या महाराष्ट्र कुस्ती संघाचे अध्यक्ष रामदास तडसजी तिथे आले. आमचे सर्व सर्व पंचांची एकत्रित चर्चा झाली आणि ह्या कुस्तीगिरांचं आयुष्याचं नुकसान होऊ नये, यांच्या नोकरीवरती गादी येऊ नये, त्यामुळं आमचे माननीय अध्यक्ष रामदासजी तडस आणि आमचे सगळे आम्ही एकत्र बसलो आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित निर्णय घेतला की शिवराज राक्षेवरती आणि महेंद्र गायकवाडवरती साधारण तीन वर्षाची बंदी त्यांनी घातलेली आहे.
अच्छा, तीन वर्षाची बंदी, मात्र गुन्हे दाखल वगैरे काही करणार नाही.
नाही नाही, गुन्हे दाखल नाही करणार, कारण शेवटी ते पण आमचेच आहेत.
अच्छा, पण मग दुसरा एक मुद्दा सातत्याने उपस्थित केला जातो की शिवराज राक्षेने गेल्या वर्षभरापासून मेहनत घेतली होती आणि एका पंचाच्या अशा पद्धतीच्या निर्णयामुळे त्याला कुठेतरी त्याच्या मेहनतीवरती पाणी फिरलं, अशी सुद्धा एकूण सोशल मीडिया असू दे किंवा एकूण कुस्तीगीरच्या सगळ्या याच्यामध्ये पैलवानांमध्ये चर्चा पाहायला मिळते.
हो नाही, आपण पाहतो, आपण आता क्रिकेट पाहतो, आपण आता ऑलिम्पिक पाहतो, एशियाड पाहतो. पंच हा काय देव नाहीये, पंच हा पण आपल्या सारखाच एक माणूस आहे आणि माणूस म्हणजे तो चुका करणारच आहे. म्हणजे आपण एकोणीसशे शहाऐंशीचा जर वर्ल्ड कप पाहिला त्यावेळेस दिएगो मॅराडोनाने हाताने गोल केला होता आणि त्या गोलला नाव दिले हँड ऑफ the God, परंतु त्यांचा वर्ल्ड कप काढून नाही ना घेतला. शिवाय त्याच्या अपोजिट टीमने तर कष्ट घेतलेच असतील ना. परंतु अशा चुका ह्या अधूनमधून होत असतात, परंतु ह्या चुकाला नाही का मारहाण हे उत्तर नाहीये.
मारहाण हे उत्तर नाही आहे असं संदीप आप्पा भोंडवे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या जे काही कालचा प्रकार घडलाय त्यावर आता पडदा टाकण्याची गरज असल्याचं सुद्धा संदीप आप्पा भोंडवे यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन तुषार ननावरेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.